आज या ठिकाणी ही लाडली बहिणा, मुख्यमंत्री लाडली बहिणा जी योजना आहे, ही योजना अत्यंत आपल्या महाराष्ट्रातील माता भगिनींसाठी खूप आनंददायी अशी ही गोष्ट आहे. आणि ही योजना दिल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ता सध्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तर सर्वांचे मी सर्व माता भगिनींच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं खूप खूप असे आभार मानतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं ह्या योजना गव्हर्नमेंटच्या येतात, सरकारी यंत्रणा ह्या योजना राबवायला कमी पडते. सरकारची इच्छाशक्ती असते, सरकारचे प्रयत्न 100% असतात, पण सरकार सगळ्या गोष्टी करू शकत नाही. म्हणून ह्या योजनांचं जनआंदोलन व्हावं, ह्या योजना जनआंदोलनामध्ये रूपांतरित व्हाव्यात म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या कार्यालयामध्ये गेली 7-8 वर्ष आलेली प्रत्येक योजना राबवण्याचा प्रयत्न करतो आणि आत्तापर्यंत अत्यंत चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आपण जर पाहिलं, याच्या अगोदर आपण आयुष्यमान भारत योजना आली, आपण या ठिकाणी जवळपास 6,000-6,500 कार्ड या ठिकाणी आपण याच ऑफिसमधनं दिली. मंचर गावामध्ये असेल, घोडेगाव असेल, पिंपळगाव असेल किंवा टावरेवाडी असेल, अवसरी असेल, या ठिकाणी आपण कॅम्प लावले आणि आयुष्यमान भारत योजना जी आहे, 5 लाख जो विमा मिळतो तो मोफत मिळतो, उपचार मोफत उपचार होतात, ती योजना आपण राबवली. PM किसान योजना असेल, त्या योजनेमध्ये आपण अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे. जे शेतकऱ्यांचे KYC करायचे राहिले असतील, उतार्यांच्या नोंदी राहिल्या असतील, तर ते नीट करून तहसीलदारांशी संपर्क करून वर्षाला 6,000 रुपये PM किसान योजनेचे शेतकऱ्यांना मिळवून द्यायचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. पाठीमागील वर्षामध्ये आपण पाहिलं तर आभा कार्ड होते, आभा कार्ड मिळवून द्यायचे या ठिकाणी आपण प्रयत्न केला. त्याचबरोबर आधार कार्डचे अपडेट्स या ठिकाणी आपण करून देतो. आधार कार्डमध्ये जर काही अपडेट करायचे असतील तर ते अपडेट करून द्यायचं काम या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने करून देतो. त्याचबरोबर बांधकाम कामगार जे आहेत, बांधकाम कामगारांसाठी जी योजना आहे, तर बांधकाम कामगारांची नोंदणी आपण या ठिकाणी ऑनलाईन करून दिलेली आहे. ऑफलाईन फॉर्म भरले नंतर ऑनलाईन पण करून दिलेली आहे. विश्वकर्मा योजनेमध्ये आपण आतापर्यंत 270 ऑनलाईन फॉर्म भरले आणि 270च्या 70 लोकांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे.
त्याची नोंदणी झालेली आहे आणि त्याचं काम पण चालू आहे. विश्वकर्मा योजनेला मिळाला प्रतिसाद आपण खऱ्या अर्थानं विश्वकर्मा योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांचा मेळावा आपण मार्केट यार्ड या ठिकाणी घेतला होता. साधारण 900 ते 1000 लाभार्थी त्या ठिकाणी आले. त्यांना आवाहन केल्यानंतर त्यांनी मंचरला आपल्या कार्यालयामध्ये संपर्क साधून त्या ठिकाणी त्या योजनेचा नोंदणी केलेली आहे. आत्ताही त्या योजनेची नोंदणीचं काम चालूच आहे. अशा गव्हर्नमेंटच्या ज्या काय 25-26 योजना आपण ह्या ऑफिसला राबवत असतो. हे सगळं काम करत असताना खऱ्या अर्थानं मी एकटा हे काम करू शकत नाही. समाज घटकातील प्रत्येक जण याचा वाटा उचलतो. मग त्या ठिकाणी प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, तालुक्याचे आपल्या आमदार साहेब असतील किंवा खासदार साहेब असतील किंवा आमच्या ऑफिस सांभाळणारा स्टाफ असेल, आमच्या BJPचे कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये नवनाथ थोरात असतील, कालिदास थोरात असतील, स्नेहल चासकर असतील, महाजन मॅडम असतील, आमच्या काळे मॅडम असतील, हा सर्व स्टाफ आणि सर्व सहकार्य मिळून हे काम आपण खऱ्या अर्थानं करत असतो. ह्या सगळ्यांचं सहकार्य लाभल्यामुळं आपण या ठिकाणी हे काम खऱ्या अर्थानं करतोय. आजला लाडली बहिणा योजनेचं आपण जर पाहिलं तर आपण 5 दिवस, आज 6 दिवस झाले. आजला 6 दिवसांमध्ये आपण ऑफलाईन 700च्या पुढे नोंदणी झालेली आहे आणि त्याचं आता ऑनलाईन काम चालू आहे. ऑनलाईनमध्ये पण आता 55-60च्या आसपास जवळपास फॉर्म भरतायत. सध्या ऑनलाईन करत असताना प्रॉब्लेम येत आहेत आणि ते प्रॉब्लेम सांगितले सहकारी अधिकाऱ्यांशी आपण संबंध साधल्यानंतर त्यांनी सांगितलं की गुरुवार शुक्रवारपर्यंत ते लाईनीला लागेल. त्याच्यामुळं प्रत्येक लाभार्थी आम्ही 30 ऑगस्टपर्यंत प्रत्येक लाभार्थ्याला लाभ मिळवून द्यायचं काम या ऑफिसमधनं करणार आहोत. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जी अडचण होते, पीक विमा जी आणली आता त्याच्यामध्ये पीक विमा जो आहे तो 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला भरला जातो. तर पीक विमा योजनेचे आपण आपल्याकडं सोयाबीन असेल, मका असेल, या पिकांचा जो तालुक्यामध्ये पिकं आहेत त्या जी योजनेमध्ये जे पिकं बसत आहेत त्यांचं आपण इथं ऑनलाईन जे आहेत ते सगळे फॉर्म भरायचं काम या ठिकाणी चालू आहे. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दुधाला भाव कमी पडत होता म्हणून या सरकारचं पाहिजे अत्यंत चांगलं असं काम केलं. भविष्यात होईल का नाही माहीत, भूतकाळामध्ये कधी लिटरला 5 रुपये अनुदान कोणत्याही सरकारने आतापर्यंत दिलं नव्हतं. या सरकारने लिटरला 5 रुपये अनुदान दिलं, ते अनुदान मिळवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आतापर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला हे अनुदान मिळून आम्ही या ठिकाणी देत आहोत, इथून पुढे देणार आहोत. तशी यंत्रणा या ठिकाणी उभी केलेली आहे. प्रादेशिक दुग्ध व्यवसायिक शाळा जी आहे तिथने आम्हाला मदत मिळत आहे, सहकारी अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन मिळत आहे. त्यामुळं आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान मिळवून देऊ शकलेलो आहे आणि इथून पुढे आम्ही देत राहणार आहोत.